अध्यक्ष आनंदरावजी शिनगारे आणि आमचे विरकर साहेब, हे खऱ्या अर्थानं तुमचे विचार अर्धा तासाचा तुमचा चरित्र अग्नी अग्नी आहे, तो नक्कीच या अर्धापूर तालुक्यात काय जिल्ह्यामध्ये तुमची जी कौतुकाची थाप आहे सर्वसामान्याच्या वर्गातून तुम्हाला मिळत आहे. परंतु तुमच्या जीवनामध्ये अस्मिता, तेजस्विता आणि तत्परता हे गुण गुणाबरोबरच तुमच्यामध्ये निर्भयता आली पाहिजे. कुणालाही घाबरायचं नाही, परंतु चुकीचं काम करायचं, चुकीच्या कामाला घाबरायचं, परंतु चांगल्या कामाला भयगंड असता कामा नये. भयगंड म्हणजे भीती, मी करू शकतो का नाही. आता सायकलवरून पडल्याचं दुखलं नसलं तर ते पहिला पाहिलं मला कोणी पाहिलं का काय करतो है का नाही. आणि सबसे बड़ा रोग, सबसे बड़ा रोग कौन सा है? सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग. कोणता रोग आहे? सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग. है नाही? सायकलवरून पडल्याचं दुखलं नसतं, इकडं तिकडं घसरतं, परंतु मला कोणी पाहिले का इकडं तिकडं पाहतो. म्हणून हे भयगंड सोडून द्या, न्यूनगंड सोडून द्या. न्यूनगंड म्हणजे काय? मी करू शकत नाही, मला वातावरणच नाही, माझे वडील दारू पितात, मी कसं काय करू, माझ्या बाबा श्रीमंत नाही, माझा भाऊ पण नाही, माझं वातावरण तसं नाही. बाबासाहेबांना कोणतं वातावरण होतं? कोणतं होतं सांगा? हा? फुले साहेबांना कोणतं होतं? लोकांचं शेण मारले सावित्रीबाईला, दगड मारले, डोके फुटायचे, त्याला मलम लावलं, त्यांच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. अशी परिस्थिती असणारे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले आणि यांनी जव्हार विदारक चित्र शेतकऱ्याच्या असूर आणि गुलामगिरी दासत्व जव्हार पुस्तक वाचा, डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. सावित्री माईला किती परिश्रम करावा लागले तुम्ही विचार करा. ज्या मातेची दृढ निश्चय किती असत, तिला अच खन कलकाना का काही येत नव्हतं. महात्मा फुलेंनी पहिले आपल्या पत्नीला शिकवलं सावित्रीबाईला. आणि हा जो विचार आज करे से कल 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 से परवे पर हो जाएगा, आज करे अभी इसी वक्त. आणि त्यांनी सावित्रीबाईकडून लगेच सांगितलं की सावित्रा, तू आता मी तुला शिकवत आहे, तू फक्त ध्यान देऊन ऐक आणि तुला या समाजाचा उद्धार करायचा आहे. तू तुझ्यासाठी शिकू नकोस, तुला इतर स्त्रियांना ज्यांच्या जीवनात अनंत दुःख, दीन दारिद्र्य आहे, दुचपट पडले आहेत, त्यांना तुला समाजाच्या बाहेर काढायचंय, घराच्या बाहेर काढायचंय. आणि स्त्री एक वेगळी चळवळ झाली पाहिजे, ती स्वातंत्र्यातून मुक्त झाली पाहिजे. आणि म्हणून ह्याच वसा घेऊन महर्षी धोंडू कर्वे यांनी शारदा सदन गोदूबाई या विधवा महिलेशी लग्न करून स्वतः पायंडा पाडला ब्राह्मण असून ती विधवा महिला त्या त्यांना समाजाला समोर देत नव्हते, चपटी करायचे, केशवपान करायचे, तिला कुठल्या चांगल्या कामाला लग्नाच्या कामात समोर देत होते. किती करून ती विधवा झाली, तिला कसं जीवन दाम्पत्य जगायचं. त्यावेळेस महर्षी गोरोबा कर्वे हे महात्मा फुलेंच्या विचाराला प्रभावित झाले आणि शारदा सदन नावाचं एक बोर्डिंग विधवा महिलांसाठी त्यांनी शिक्षणासाठी उघडली आणि त्या गोदूताई गोदूशी विवाह करून त्यांनी त्या महिलेला सुद्धा जीवन जगण्याचा अधिकार आहे.
अर्धापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाचून नाही तर वाचून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आपण पाहू शकता. या ठिकाणी विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाचन अध्ययन करण्यासाठी उपस्थित असलेली दिसत आहेत.
विचार तुम्ही महात्मा फुले बघा, सावित्रीबाई फुलेकडे बघा आणि मग तुम्ही आम्हाला अशा पद्धतीने
या ठिकाणी यांना मार्गदर्शन करण्यासाठी अर्धापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक
आपल्या जीवनामध्ये आपले पिता, आपले महापुरुष, आपले आई वडील आपलं दैवत म्हणून समाजाची सेवा करतात, पोटतिडकीनं आपल्याला सांगतात आणि समाजाला एक उच्च लेवलला घेऊन आपला पूर्ण जीवनाचं उद्धार आत्मानम आत्मादानम प्रसादे सर्व जीवनाचा उद्धार करून टाकतात.
कराळे सर, तसेच पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष गुणवंत विरकर सर आणि जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सरोदे.
आणि आम्ही आज सुधारलो, आमचा उद्धार झाला, पण तरी सुद्धा आपल्याला हे विसरता कामा नाही की तुझ्या जीवनाचा तू शिल्पकार, म्हणून आपल्याला शिल्पकार बनावं लागेल, आहे की नाही? आपल्या स्वतःसाठी आपल्याला स्वतः कुठेतरी झिजावं लागेल, कष्ट परिश्रम करावं लागतील आणि त्याच्या माध्यमातून कुठं आम्ही समाजाला सांगू की नाही कडे असं परिश्रम करावं लागतं आणि परिश्रम कधी वाया जात नाही. आज हे यश असं अदृश्य असतं. तुम्ही मेहनत केली, अकरा तास, बारा तास, पंधरा तास अभ्यास केला आणि आपल्याला नोकरी मिळते, ते यश आपल्या हाताला मिळतं. मग आपण म्हणू अरे अदृश्य यश मला नोकरीच्या माध्यमातून मिळालं. म्हणून परिश्रम करा, यश आपल्या आजूबाजूला असतं, अदृश्य असतं, मेहनत केल्यावर ते आपल्या हाताला लागतं. तदष्ट होता तुम्ही मोठे ऑफिसर होता. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सर्वांच्या कृपेनं आज सरोदे साहेबांच्या विनंतीला मान दिला, विरकर साहेब आणि आमचे शिंगारे साहेब यांच्या सुद्धा विनंतीला मान दिला की साहेब मुलं बा गेल्या अठरा तासापासून अभ्यास करतात, तुम्ही आमच्या मुलांना येऊन काहीतरी हितगुज करा. आणि म्हणून मी माझ्या हातातलं काम सोडून मित्रांनो मी तुमच्यासाठी आलो. तुम्ही शांत चित्तानं ऐकलं, मी तुम्हाला खरं म्हणजे तुमच्या या अभ्यास यज्ञाला नतमस्तक करतो आणि मी माझी सांगतो इथं थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
अर्धापूर शहरातील विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन केला. मी आपला जय भीम मंडळातर्फे आभार व्यक्त करतो. आपल्यासोबत मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष त्यांचे पण आभार व्यक्त करतो व Bhagyashesh Wartaचे पत्रकार श्री आनंदवाणी शिंगाट साहेब, आपण सर्व येऊन मोलाचं मार्गदर्शन, आपलं एवढं जीवन व्यस्त असताना एवढ्या व्यस्त जीवनामध्ये येऊन आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन दिला, खरंच आम्ही मंडळातर्फे जय भीम तुमचा आभार व्यक्त करतो. असं सतत ते आम्हाला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आमचं लाभो हीच प्रतीची व्यक्त करतो. इथंच माझा आभार संपितो. जय हिंद.